नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण खुसखुशीत अशा आळूच्या वड्या कशा करायच्या हे आपण पाहणार आहोत. तुम्ही बघ बघू शकता की खूप खुसखुशीत क्रंची अशा आळूच्या वड्या बनवून तयार आहेत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आळूची हिरवी अशी पानं घेतलेली आहेत आणि या पानांचं मी देठ काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पानांचं मी देठ काढलेला आहे. आता आपण ह्या स्वच्छ पाण्याने आळूची पानं ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये चीक असतो आणि तो चीक आपल्याला देठातला चीक हा काढून टाकायचा आहे. आणि ह्याच्यावर आळूच्या पानांवर जरा माती बसते, त्याच्यामुळे पाण्याने स्वच्छ दिसली की अजून टवटवीत अशी आळूची पानं दिसतात. आळूच्या पानांच्या वड्या ही खायला खूप छान आणि हेल्दी असतात आणि लहान मुलांना तर ह्या खूप आवडीनं लहान मुलंही खातात. आता ह्या पा पानातील पाणी आपल्याला नितळण्यासाठी पानं उभी करून परातीमध्ये ठेवायची आहेत. आता ह्यासाठी मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, देशी लसूणाच्या चार पाच गड्डे घेतलेला आहेत. आता मी मिरच्यांची देठं काढून आता मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकू शकता. जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही अजून तिखट टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी ओवा, लसूण, कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरमधली याची पेस्ट बनवून तयार आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. यासाठी एका वाटीमध्ये मी बेसन, मीठ, हळद आणि आपण जी आता पेस्ट बनवली होती मिरची, कोथिंबीर आणि लसूण, ती पेस्ट आपण ह्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि मिक्सरमध्ये थोडंसं वाटण शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाकून अजून मी ते हलवून त्यातलं पाणीही या वा बेसनच्या वाटीमध्ये टाकणार आहे. वरून आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तिळामुळे अजून टेस्ट वाढते आणि तिळामध्ये खूप छान असं फ्लेवर या आळूच्या पानाच्या वड्यांना येतो, त्यामुळे तुम्हाला तीळ पण न विसरता टाकायचे आहेत. आता आपण व्यवस्थित असं घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं मध्यम प्रमाणामध्ये आपल्याला हे बेसन हटून घ्यायचं आहे आणि जेणेकरून आपल्याला हे तुम्ही बघू शकता की बाउल उलटा केला तर त्यातून हे निघत नाही, अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. आता आपल्याला ह्याच्या शिरा दाबून घ्यायच्या आहेत आणि शिरा दाबून घेतल्यामुळे काय होतं, पानं जरा मऊ पडतात. आता मी ह्याच्यावर पातळ असं बेसनचा थर लावून बेसनच्या पिठाचा थर लावून घेणार आहे. एका पानाच्या मध्ये खाली मी हा लावलेला आहे. ह्याच्यावरून आपल्याला अजून दोन पानं ठेवायची आहेत, म्हणजे तीन पानाच्या लेअरचं मी आळूच्या वड्या बनवणार आहे. पातळ असं पीठ आपल्याला लावायचं आहे, जास्त घट्टसर असं लावायचं नाही. त्यानंतर अजून एक पान वरती ठेवूया आणि व्यवस्थित असं बेसनचं पीठ सगळीकडे लावून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साह्याने वरच्या साईडनं आपल्याला ही पानं दुमडून घ्यायची आहेत आणि आपल्याला एक लोळी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी लोळी आपली बनवून तयार झालेली आहे. ही आतमधून दाबून घ्यायची आहे, म्हणजे पीठ बाहेरच्या साईडला येणार नाही. व्यवस्थितरित्या आपण ही लोळी बनवून घेतलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवणार आहोत आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी आपण बेसन बनवून लोळी तयार केलेली आहे ती चिकटणार नाही. आणि आपण जे तीन लोळ्या केलेल्या होत्या त्या आपल्याला कढईवरती ठेवायच्या आहेत आणि गॅस चालू करायचा आहे. आता हे आपल्याला ह्याच्यावर एक झाकण पण ठेवायचं आहे. जोपर्यंत पाणी गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवता येणार नाही आणि नंतर आपण झाकण ठेवूया. आता दुसऱ्या पद्धतीने आळूची पानं खुसखुशीत कशी करायची ते मी तुम्हाला शिकवणार आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तेल त्याच्यावर टाकलेलं आहे. आता ही जी मी आळूची वडी बनवणार आहे ती इन्स्टंट आहे, एका मिनिटात आपण बनवून तयार करू शकतो. आता सेम अशाच पद्धतीने आपल्याला बेसन भरून पानं तीन नाहीत घ्यायची, एक घ्यायची आहे आणि गोल लोळी करून घ्यायची आहे आणि ही लोळी आपल्याला तेलावरती सोडायची आहे.
आणि ह्या वड्या पण खूप खुसखुशीत होतात. आपण जे दुसऱ्या ठेवलेल्या होत्या त्या वाफेवरच्या आहेत आणि हे तेलावरच्या आहेत. तुम्ही दोन्ही पद्धतीने ट्राय करू शकता. इकडे मी वाफेवर शिजवायला ठेवले आहेत आणि इकडे मी तव्यामध्ये फ्राय करणार आहेत. वाफेवरच्या पण शिजत यायला लागल्या आहेत, पण त्याला शिजायला वेळ लागतो. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत ते डीप फ्राय करता येणार नाही. आता आपल्याला ह्या वड्या वड्या पण तेलामध्ये मंद आचेवर आपल्याला वरखाली करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप ह्या पण क्रिस्पी झालेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याला इन्स्टंट करायचे असेल त्यावेळेस आपण तशा करायच्या आणि ह्या ज्या पद्धतीने आपण करणार आहेत ते वाफेवर शिजवायचे आहेत आणि थंड झाले की आपल्याला हे कट करायचे आहेत. आणि कट करून झाले की आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे बारीक बारीक चॉप कट करून चॉप कट केलेले आहेत. तेल गरम झालं की एक एक वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. आणि सुरुवातीला गॅस म्हणजे गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. गॅसची फ्लेम आपण कमी केलेली आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ह्या तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. अजून ह्याला वेळ लागणार आहे, साधारणतः आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ह्याला लागू शकतात, कारण हे आपल्याला क्रंची होण्यासाठी थोडा वेळ लागतो. तोपर्यंत मी बाकीचं पण जे वडे आहेत ते कट करून व्यवस्थित अशा कट करून घेते, म्हणजे एका वेळेस सगळ्या बसत नाहीत, राहिलेल्या नंतर टाकू. तुम्ही बघू शकता गॅसवरती कढईमध्ये ठेवलेल्या वड्या आहेत ते खूप क्रंची आणि क्रिस्पी बनायला लागलेल्या आहेत. खूप छान असा वास सुटलेला आहे. आपल्या आता पन्नास टक्के भाजलेले आहेत. आता पन्नास टक्के खालच्या साईडनं आपल्याला परतून व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. खूप छान स्मेल सुटलेला आहे. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आपल्या आळूच्या वड्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते आम्हाला सांगा. धन्यवाद.